नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणजे भयंकर घटना आहे. म्हणजे साताऱ्यातील फलटण इथलं उपजिल्हा रुग्णालय, तिथल्या एका महिला डॉक्टरने केलेली आत्महत्या काही दिवसापूर्वी सध्या गाजते. या महिले या डॉक्टरचं नाव आहे महिला डॉक्टर डॉक्टर संपदा मुंडे. संपदा मुंडे हिने गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी तिने आपल्या तळहातावर आरोपींची नावं लिहून ठेवली, ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्याची नावं लिहून ठेवली. त्यातलं एक नाव आहे पोलीस अधिकारी पी एस आय प्रशांत नाही पोलीस अधिकारी आहे गोपाळ बदने. याच्यावर तिने शारीरिक अत्याचाराचे आरोप केले आहेत. दुसरा आहे प्रशांत बनकर. प्रशांत बनकर याच्या वडिलांच्या मालकीच्या घरा घरा घरामध्ये ही डॉक्टर राहत होती आणि घरमालक होते वडील. प्रशांत बनकरने आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला असं तिचं म्हणणं आहे. तर या आरोपाने महाराष्ट्र सुन्न आहे. म्हणजे म्हणजे एका महिलेला, एका डॉक्टर महिलेला, सुशिक्षित, खेड्यामधून आप स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर पुढे आलेली ही डॉक्टर, तिला अशा प्रकारे हे जग सोडून जावं लागलं. त्यामुळे सारेच म्हणजे अस्वस्थ आहेत. महाराष्ट्र सुन्न आहे. म्हणजे असंही होऊ शकते. ही महिला डॉक्टर फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात काम करत होती. तिचा तिथे छळ झाला आहे हे दिसत आहे. तिने आपल्या अधिकाऱ्यांना वारंवार पत्र लिहून आपल्याला असा त्रास होतोय हे कळवलं होतं, तरी कोणीही दखल घेतली नाही.
म्हणजे एका प्रकरणात पोलीस आणि आरोग्य विभागात वाद सुरू होता आणि त्या अंतर्गत तिची अंतर्गत चौकशी सुरू होती. त्याबद्दल तिने ते लिहूनही दिलं आहे स्वतःची बाजू, तक्रारी केल्या आहेत. वरपर्यंत अनेक अधिकाऱ्यांना तक्रारी केल्या वेगवेगळ्या पातळीवरच्या, पण कोणत्याही अधिकाऱ्याने लक्ष दिलेलं नाही. त्यात या बिचारी चिमुकलीचा संवेदनशील म्हणजे सेन्सिटिव्ह पोरगी दिसते म्हणून तिने स्वतःचं बरं वाईट करून घेतलं. मी ती जी जे ज्या घरी राहत होती भाड्याने, त्या घरमालकाच्या मुलाने म्हणजे हा प्रशांत बनकर याचा त्रास होता, त्यामुळे तिने ते घर सोडून ते हॉटेलमध्ये राहायला गेले आणि पहिल्याच दिवशी पहिल्याच रात्री तिने हॉटेलमध्ये स्वतःची स्वतःला गळफास लावून घेतला. आणि जाताना तिने आपल्या तळहातावर आरोपींची नावं लिहून ठेवली. आता पोलिसांनी गुन्हा वगैरे दाखल केला आहे, ते त्या दोघांना अटक झाली आहे. त्यात हा पोलीस अधिकारी आहे P S I Gopal Badne आणि दुसरा प्रशांत बनकर, या दोघांना अटक झाली आहे. तर पोलीस अधिकाऱ्याला म्हणजे ज्या ज्या पोलिसांनी महिलांचं संरक्षण करायचं, महिलांना ताकद द्यायची, तोच पोलीस अधिकारी शोषण करतोय. या प्रकाराने पूर्ण महाराष्ट्रात खळबळ आहे की महाराष्ट्रात हे काय सुरू आहे. म्हणजे सर्व यंत्रणा आहे, सर्व सर्व आहे, पण कोणा कोणी कोणाला चेक करायला तयार नाही. त्याचा या बिचारीचा जीव गेला. सारेच चुकीचे वागले या प्रकरणात असं दिसत आहे. म्हणजे हा तिला त्रास जो आहे ते चार सहा महिन्यापासून असावा. तिच्या तक्रारीची वेळीच दखल घेतली असती तर आता ही पाळी आली नसती असं सारेच म्हणतायत. पण दखल का घेत नाहीत लोक, हाही एक प्रश्न आहे. म्हणजे तिला सारखी ती पोस्टमार्टम विभागामध्ये तिला नोकरी द्यायची, तिला ड्युटी लावायची तिची पोस्टमार्टम डिपार्टमेंटमध्ये. तिचं म्हणणं होतं मग नेहमी माझी तिथंच ड्युटी का लावतात, इतरांची लावा. <laughs> अनफिट असतानाही फिट द्या, फिट म्हणून सर्टिफिकेट द्या, असं याच्यावर तिच्या तिच्यावर दबाव असायचा. फिटनेस सर्टिफिकेटसाठी तिच्यावर दबाव असायचा. ते वेगवेगळ्या पातळीवर दबाव यायचा, कधी पॉलिटिकल कधी हा, त्यामुळे ती त्रस्त होती.
रिपोर्ट बदलून द्या यासाठी तिला दबाव आणला जायचा तिच्यावर, वेगवेगळ्या प्रकारचे दबाव तिच्यावर होते. त्यामुळे ती हैराण होती, वैतागली होती. अशा अशा पातळीवर तिच्या तिच्या वरचे जे अधिकारी आहेत, डॉक्टर म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात आहेत, त्यांनी तिला ताकद द्यायला पाहिजे होती, तिला संरक्षण द्यायला पाहिजे होतं, तिच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं. पण ते त्यात कोणीही उभं राहिलेलं दिसत नाही. ते पोलीस अधिकाऱ्याने तर अत्याचार केला चार वेळा तिच्यावर, असं तिने लिहून ठेवलं. ही व्यवस्थेची बळी आहे. आपल्याकडे सध्याची व्यवस्था आहे, आपण खूप लोकशाहीच्या गप्पा मारतो पण ते काहीच दम नाही तिच्यात. हे काही मूठभर लोकांची लोकशाही आहे, बाकी सर्वांसाठी प्रॉब्लेम आहे म्हणजे एकंदरीत. आता पोलिसांनी त्या दोघांना अटक केली आहे, त्याचा तपास होईल, परंतु या प्रकरणात सारेच चुकीचे वागले आहेत. त्यामुळे या प्रकरणात एस आय टी नेमावा, स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम, आणि एका I P S अधिकाऱ्याकडे, एक महिला अधिकाऱ्याकडे तपास द्या, त्या S I T S I टीची प्रमुख म्हणून, अशी मागणी आता सुरू झाली आहे. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं आहे. देवेंद्र आज फलटणमध्ये होते, म्हणजे जिथे हे प्रकरण झालं तिथेच होते. तिथल्या सभेत त्यांनी म्हणजे या प्रकरणात राजकारणही भरपूर झाला शी झालं आहे. म्हणजे या प्रकरणात म्हणजे तिथले माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांचं नाव येत होतं, यांनी दबाव आणला म्हणून एका प्रकरणात दबाव आणायचे, वेगवेगळ्या चिठ्ठ्या देऊन फोन करायचे वगैरे वगैरे. तर फडणवीसांनी आज आपल्या सभेत फडणवीस यांना क्लीन चिट दिली. या प्रकरणात फडणवीसांचा हस्तक्षेप नाही असं फडणवीसांनी जाहीरपणे सांगितलं. तर ठीक आहे, म्हणजे आता निंबाळकरांचं ठीक आहे, पण बाकी बाकी काय म्हणजे ती पोरगी जीवानिशी गेली ना. या प्रकरणात केवळ दोघांना अटक करून चालणार नाही, त्यात त्यात इतरही अनेकांचा सहभाग आहे, त्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, ज्याच्यामुळे या पोरीचा कोंडमारा झाला आणि तिला कोणीच वाचवायला कोणीच पुढे राहिलं नाही. तिला ताकद, मनोबळ ज्याला म्हणतो आपण, मनोबळ वाढवणं, त्यासाठी कोणीच, त्यामुळे ती एकटी पडली. सारखं चार सहा महिन्यापासून हे सुरू होतं, त्यामुळे ती तिच्या त्या त्रासाने ती वैतागली. शेवटी तिने स्वतःचं काही ती बरं वाईट करून घेतलं.
आता हे हे प्रकरण, महिला अजूनही आपल्या राज्यात सुरक्षित नाहीत याचं हे उदाहरण आहे. असं नसतं म्हणजे आता महिलांना पोषक असं वातावरणच नाही, त्या त्यामुळे त्यामुळे महिला स्वतःचे असं जीवाचं बरं वाईट करून घेतात. आता त्याची चौकशी होईल, तपास होईल वगैरे, त्याचं काय ज्यांना शिक्षा व्हायची ती होईल, पण ही पोरगीचा जीव तर आता परत येणार नाही, ती गेली आहे. अशा अनेक पोरी गेल्या आहेत. संपदा ही पहिली नाही, अनेक. निर्भया निर्भया निर्भयाला कोणी न्याय, भयमुक्त समाज ही व्यवस्था आपण अजूनही मागे आहोत. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करा. नमस्कार.